बाई सोनू, आता कसं वाटत आहे तुला? तब्येत चांगली आहे बाई तुझी? काय नाही तब्येत हां चांगली आहे. नाही आता चांगली आहे, चांगलं वाटत आहे बाई. घरी बी काही जास्त कामं नको करत जाऊ बरं बाई. हां जास्त नको कामं करत जाऊ, थोडेसे त्या सासूला बी कामं करू देत जाय. हां चांगली हट्टी गट्टीत आहे बापा बुडी. हां बुडीला कामं करू देत जाय थोडेसे, एकटीच पुरे कामं नको करत जाऊ पुऱ्या घरातले. हां पहिले सांगत आहे बाई तुले, तू आहे नाजूक नाही, तुला काही जास्त कामं कर धंदे करायची काही आदत नाही आहे. हां पुरे कामं करशील ना तर मग तुला येते कमजोरी, म्हणून म्हणतो चांगलं खातपीत जाय आणि कामं धंदे काही जास्त नको करत जाऊ. थोडे कामं त्या सासूला सांगत जाय हलके फुलके करायला. हां का होते त्या बुडीले बसूनच तर ते दिवसभर घरी. नाही बाई आता माझ्या सासूच्या कामं नाही होत बाई. हां वय झालं ना आता माझ्या सासूचं, कायचे कामं होते करणं माझ्या सासूच्या ना. बोल नाही ते फक्त बुडीले. हां थोडंसं काही म्हणू दे बाय, कशी बोलते बुडी. हां रंगारंगाचं बोल नाही ते फक्त बुडीले, कामधंदे नाही करणार का? थोडंसं काही भाजीचं कापून द्या सुनीले, भाजीचं आणून द्यावं का काही का काही झाडूच मारायला लावावं. नाही नाही बापा आई, मा नवऱ्याला पसंत नाही येत बाई मा सासूनं कामं केलेले. आणि कामच किती आहे मा घरात नाही, इनमिन पाच लोक आहो आम्ही घरात नाही, आम्ही तिघं जण आणि माझ्या सासून सासरा, इनमिन पाच लोक आहो. आणि पाच लोकांचं करायला काय नेट लागते माझ्या बातच तर कामं होतात. पण बाई एवढं मोठं घरदार आहे, हां लय कामं पुरतात ना, म्हणायला पाच जण आहे पण कामं करायला बसल्यानंतर लय कामं पुरतात. तुला दिवसभर कामं पुरत असेल का हो? दिवसभर कामं पुरतात आहे ना बाई तुला? नाही सकाळी थोडी लवकर उठले की होऊन जातात म्हणा बारा एक वाजेपर्यंत कामं पुरे. ते सकाळीच लवकर उठा आणि पुरे कामं करा, थकवा येऊन जाते बाई. हां थोडे एवढे कामं नको करत जाऊ, दमादमानं करत जाय. थोडेसे कामं करायचे, मग थोडंसं काही खायचं प्यायचं आराम करायचा, मग डबल करायचे. हां एका दमानं पुरे कामं नको करत जाऊ. हां कसा थकवा येते म्हटलं. नाही आहे ते मला ते थांबू थांबू कामं करणं आवडत नाही, मग ते टाईमपास होऊन जाते आणि मग जीवार येते कामं करायचे. माय माय मा पोरी लय कामं करायला लागते, लय कामं करायला लागते हो माय. आणि ते बुडी तुला बोलली गेली तुझी सासू की मला सांग. हां मग मी सांगतो मग तुझ्या सासूले काय आहे तर. हां काही बोलते गेलते का बुडी तुले? नाही हो माय आई, माझी सासू लय चांगली आहे, लय चांगली आहे माझी सासू. तुला तर माहीत आणखी चांगला स्वभाव आहे माझ्या सासूचा. काय हो माय, माझ्या संग तेवढंच बोलते तुझी सासू अजून बी. तुमच्या दोघीची पटत नाही ना पहिल्यापासून, नाही तर माझ्या संग चांगली राहते माझी सासू, मदतही करू लागते, पण मीच नाही करू देत. म्हणतो जाऊ द्या बापा, बुढा माणूस आहे, हां मी काही करू नाही देत मदत, मीच करतो. हे पाहे पोरगी हेंबाळीच आहे पुरी, आता करते तर करू द्यायला पाहिजे ना माय मदत. हां काय एकटीच करतो? नाही आई बुढा माणूस आहे, कुठं नांदी लागतं, करून घेतो ना मी. मला माझे काम काही भारी नाही, बातच कामं करतो मी. आणि तसंही माघारी मला कामं सुचतात, जप जप कामं करतो मी. पाय बाई हे पोरगी काही ऐकतच नाही. आणि बुवागी चांगला राहते आता. त्याचं काय चांगलंच आहे ते, काही बोलत गेलत नाही मला, काही म्हणत गेलत नाही. हां ते तरी चांगलं आहे, ते पहिलेपासूनच तसे आहे, काही बोलत नाही मला पहिलेपासूनच. हां ते तर आहे म्हणा, बुवा तर चांगला आहे. तू सासू गिसू कानं गिनं भरून देते काय बुवाचे? नाही बाई, माझी सासू गिसू काही कानं गिनं नाही भरून देत. माझी सासू तर मास ऐकून बोलते कधी बी, त्याच्या ऐकून तर कधीच नाही बोलत, मास ऐकून बोलते. नाही तर माय तुझ्यासमोर बोलत असेल तर ऐकून, आणि मागं मग तुया तुझ्याबद्दल का नाही बोलत असेल त्या नवऱ्याचे, असं काही असेल तर? नाही नाही एवढी शाती नाही माझी सासू, चांगली आहे. हट माय बाई, हां मी एवढी म्हणून राहिली तरी म्हणते माझी सासू चांगली आहे, माझी सासू चांगली आहे. आई चांगल्या माणसाला चांगलंच म्हणणार आहे ना. आई मामी कुठे? आता माय बाई हे काय त्या मामीच्या मागं लागली हो माय. मामीसोबत काय काम आहे आता तुले? नाही नाही काम आहे, स्वयंपाक बनवायचा आहे. <laughs> काय त्या मामीच्या मागं लागली बाप्पा ये पोरगी हात धुवून. मामी मामीच्या रूमात नाही आहे, मामीची तब्येत नाही वाटते चांगली. मामी म्हणे बा की मा पाय दुखू राहिला म्हणे, डबल घसरली म्हणे, जो पाय मोडला होता म्हणे डबल त्याच पाय मार लागला म्हणे, तर रूममध्ये झोपून आहे मामी सकाळपासूनची.
झाले मामीचे नाटकं चालू. आता काल स्वयंपाक केला तर आज स्वयंपाक करायला जीव काळेपणा करत आहे. ऐदी आहे ना पुरी ऐदी खटारा आहे ते मामी. तू काय त्या मामीच्या नांदी लागली एवढी? जाऊ दे ना, सोडून दे ना. मी काय म्हणली, मी करू लागतो तुझे स्वयंपाक, राहू दे मामीले. नाही नाही बाई, तू आराम कर, तू आराम कर, तू आराम करायला आली चार दिवस. मामीले मी पाहतो ना, मामी करते बरोबर स्वयंपाक. मामीची तब्येत खराब आहे ना, राहू दे ना. सोनूबाईला चांगलं वाटते म्हणते ना, आता करू लागते थोडीशी तुला मदत. राहू दे बाई, बाई दोन दिवस सुखासाठी आली आणि तिला का काम करायला लावतं का? हां तू करू लाग, चाल मग चाल. तशी वहिनी आले की तू काही कामधंदे नाही करत, बसूनच राहतं पलंगवर निरा, आई तर ताट येत तुला पलंगावर. चल मदत करू लाग मग. माई माय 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 मला दोन तीन सलाईना लागल्या माय, मला एवढी कमजोरी आणि तुका मला स्वयंपाक बनवायला लावतं का हो? हां मला कामं करायला लावतं का? मामीला सलाईना नाही लागल्या ना? हां मामीची तब्येत चांगली आहे ना, म्हणून मी मामीला करायला लावतो, तू मदत बोलू नको माय. माय माय त्या मामीच्याच मागं लागली, काही ऐकूच नाही राहिली पोरगी. हां तिच्याच पकडला मामीचा. राहू दे ना, मामीची तब्येत नाही म्हणते चांगली, मी करू लागतो ना तुले. हां काय तू त्या मामीच्या नांदी लागली एवढी? नाही नाही मामी सांग पहिले कुठं आहे तर, माझा धाकान कुठं लपून बसले तर. मामी कुठं आहे? माय माय ही पोरगी नाही ऐकेन, हात धुवून त्या मामीच्या मागं लागली निरा. ते मामी बी एकदम ऐदी खटारा, करायला पाहत नाही कामं, ते कामाच्या धाकान नाटकं करते, तब्येत खराब व्हायचे. मी करू लागतो ना बाई ना तुले, तू काय एवढी टेन्शन घेली, काय त्या मामीच्या नांदी लागू राहिली? राहू दे हो बाई, राहू दे. तशी मामी काही कामधंदे करत नाही. हां दोन तीन दिवस स्वयंपाक करायला मला मदत करीन तर काही होईन नाही मामीले. पण त्या मामीची तब्येत खराब आहे ना बाई, तब्येत खराब आहे ना. हां काय त्या मामीला त्रास देऊ राहिली? बाईला आता चांगलं वाटत आहे म्हणते ना, बाई करू लागते ना तुले. आई मामीची जर खरंच तब्येत खराब असेल ना तर मामीला मी स्वयंपाक बनवायला नाही लावेन, काहीच करायला नाही लावेन. आणि पण मामीची तब्येत खराब नसेल तर मग मी मामीला स्वयंपाक करायला लावेन. तुला काय वाटते की मामीची तब्येत खराब आहे तरी मी स्वयंपाक बनवायला लावेन? नाही नाही, पहिले मामी कुठं आहे मला सांगतोस खरी, पाहू तर दे मला मामीला की तब्येत खराब आहे, काय आहे, काय झालं काय नाही, सलाईना लागतात का काय लागतात. जर मामीची तब्येत खराब असेल जास्तच तर मी सलाईन लावले, डॉक्टर जवळ घेऊन जाईन मामीले. पहिले मामी कुठे आहे ते तर सांग. काय जण बाप्पा आतापर्यंत मा रूमात नाही, माझ्याजवळ झोपलेली होती, आता माहीत नाही कुठं आहे तर. मग मामीच्या रूममध्ये असेल. नाही रूममध्ये तर नाही दिसली मला. तू जेव्हा रूमात गेली असन तेव्हा काही काम गेम करत असेल मामी कुठं, तर मामी नसेल रूममध्ये, तर आता जाऊन पाय असेल. बरं बरं कुठं आहे पाहतो मी मामी, जातो मामीला पाहतो मी. मामीचं मस्त आहे, मस्त नाटक करू राहिली लगे. हां एक दिवस स्वयंपाक केला तर आली जीवार मामीची. मामीला काय सोडतो का मी? मामी हे काहून एवढ्या त्या मामीच्या मागं लागली निरा? हां फालतूच्या फालतू मागं लागली मामीच्या. तुला माहिती आहे ना ते थोडी दिमागानं हलकी आहे म्हणून, एकाच्या नांदी लागली की एकाच्याच नांदी लागते म्हणून. हो बापा, हिचं लग्न झाल्यावर काय होईल तर. हो बापा, या पोरीचं मोठी जिद्देल पोरगी आहे. लग्न झाल्यावर सारे बदलतात हो आई, सारे बदलतात. हां सारे शिदे होतात. बदलला पाहिजे माझे लग्न झाल्यावर स्वभाव. काही नाही बदलला पाहिजे आई, काही नाही बदलला पाहिजे. लय चांगला स्वभाव आहे, चांगला स्वभाव आहे आपल्या रोहिणीचा, असाच स्वभाव पाहिजे. चांगल्या मनाची आहे आणि चांगल्या स्वभावाची आहे ते. रोहिणीच्या मनात नाही आई कपट नाही आहे कोणाबद्दल, कोणाचबद्दल कपट नाही आहे. हां कपटी नाही आहे ते, चांगली आहे ते, असाच स्वभाव पाहिजे. हो ना माहिती त्याच तर गोष्टीत टेन्शन येते मला, कपटी नाही आहे ते, साधी भोळी आहे ना. पण लग्न झाल्यावर एवढं बी साधं भोळं नाही राहिले पाहिजे, फायदा उचलतात मग घरचे लोक. कसं देराण्या जेठाण्या सासू गिसू फायदा उचलते मग, हिच्याच इकून पुरे कामं करून घेतील. आपल्याला काय माहीत ते लोक कसे आहे आणि कसे नाही. तर तू आतापासूनच विचार करू राहिली का? नाही हो माय, येते टेन्शन. तू पहिले चांगली होती माय बाई, हां आता माहीत नाही कशी काय बदलली तेवढी. आई वेळेनुसार माणसाला बदला लागते. मी तर म्हणतो तू बी बदलून जाय. हां थोडीशी वहिन्यासोबत चांगली राहत जाय, जसं मासोबत रोहिणीसोबत राहतं ना तशी राहत जाय त्याच्यासोबत. माय बाई मी तर चांगलीच आहे माय, मी कुठं खराब पाहतो ताईले? तुला काय वाटतं मी खराब पाहतो ताईले? नाही नाही तसं नाही म्हणून राहिली मी. मी म्हणून राहिली की थोडंसं नरमाईनं राहत जाय, चांगल्यानं बोलत जाय.
हो बाई, चांगली भाषा समजत नाही त्याईले, चांगली भाषा नाही समजत. जशी मी ती पोरगी आहो तशा त्या बी कोणाच्या ना कोणाच्या पोरी आहे. हां, आपली पोरगी समजून घेणं काय त्याच्यात. आता मी तर लग्न करून गेली, आता रोहिणी बी लग्न करून चालली जाईन, मग कोण आहे ताजोड? हां, दोन्ही पोरी लग्न करून चालल्या जातील, मग त्याच तुझ्या पोरी त्याच ताजोड राहतील, त्याच तुझी सेवा करतील. काय जुनं बापा, जोपर्यंत मग हातापायात नाही दम आहे तोपर्यंत माझी सेवा काही करा नाही लागत. मग पाहू आता समोर काय होते आणि काय नाही तर. हां, समोरचं कोणं पाहिलं कोणाचं मग करतात का नाही करत तर आखरी त्याच करतील तुझ्यावालं. काय जुनं बापा, कोणाच्या सुना कोणाच्या झाल्यावर की मा सुना माया होती. एक तू आहेस बाई, हां तू आहेस चांगली, तू पाहतं त्या सासूला चांगली, लय चांगली पाहतं. तुझ्यासारख्या थोडा मा सुना आहेत नाही बाई. नाही आई, चांगल्या आहेत तिघी सुना तुझ्या चांगल्या आहे. मी तर म्हणतो टाईम पडलेला मापेक्षा बी चांगल्या आहेत त्या. राहू देव माय, एवढी काही तारीफ करू नको, त्या लायकीच्या आहे नाही. तू तर राहत नाही म्हणून तुला काही माहीत नाही. तू का माय दोन दिवस राहतं आणि मग चालली जातं आपल्या घरी, तुला काय माहीत कशा आहेत तर त्या. हां, बोलत तर सारा लागते त्याईले निरा, एक गोष्ट तर त्याईले दहा वेळा समजून सांगा लागते तेव्हा एक खेप समजते त्याईले. करू देत जा त्याच्या मनानं त्याईले. हां, त्याचंच घर आहे आता. नाही माय बी सुनू अशी नको म्हणू, जोपर्यंत मी हाव तोपर्यंत हे घर माया आहे, तोपर्यंत माहीत चालली नाही घरात. आणि ज्याला पसंत नाही आहे, ज्याला माय ऐकायचं नाही आहे ते माझ्या घर सोडून चालले जा, आपल्या बायकाईला घ्या आणि चालले जा. हां, माझंच घर आहे, माझ्या नवऱ्याच्या नावावर आहे, त्याच्या नावावर नाही आहे घर. आणि मी न कमवलेलं आहे, माझ्या कष्टाचं घर आहे. काय ले बाई, हे तर आबानं बांधलं होतं ना माझ्या घर, माझ्या आबानं. हां तेच कायचं माय बाई, साधं साधं बांधून ठेवलं होतं. मग गेले चांगलं तर मी न केलं ना माय. हं, चांगलं तू न केलं, पण बांधेल तर पहिले माझ्या आबाच्याच हातचं आहे ना. हां, बांधेल ताईच्याच हातचं आहे. काय जुनं कुठं आहे मामी कुठं नाही तर. हां, स्वयंपाक करायच्या धाकानं कामाधंद्याच्या धाकानं कुठं लपून बसली काय माहीत. इकडं तर नाही आहे मामी, मामीच्या रूममध्ये जाऊन पाहतो डबल एक बार, मामी तिकडे ऐकतो. जाऊ दे तिकडून काले खिडकीतून पाहतो पहिले मामी ऐकतं रूममध्ये मामीच्या. माय माय त्या रोहिणीनं किती स्वयंपाक करायला लावला माय काल मले, लय स्वयंपाक करायला लावला रे बापा. पुरी कणिकी मला चुरायला लावली आणि पोयाही मलाच टाकायला लावल्या. हे बक दुखू राहिले पुरे, हात दुखू राहिले पोया करू करू. काय माय बाई कामाधंद्याचा धाका नाही, इथं येऊन बसली मी. म्हटलं इथं तीन तीन सुना आहे, आई तर ताट देतीन मला पलंगवर खाले. आणि त्या चालल्या गेल्या माय बाई आपल्या माहेरी. आणि हे रोहिणी मला स्वयंपाक करायला लावलेली लगे. निरा आता या वयात मला काय एवढा स्वयंपाक करायला लावते का? तिच्यासारखी जेवण समजू राहिली का मला? किती शायनी आहे ना ते रोहिणी, आपल्या बहिणीला लगे बसून ठेवू राहिली आणि मला लगे कामं करायला लावू राहिली. हां, मा ऐकून लगे कामं काढून घेऊ राहिली लगे पुरा घराचे, पुरा स्वयंपाक मला करायला लावते, झाडू मारायला लावू राहिली, पोछा मारायला लावू राहिली. हं, कंकुला अशी तशी आहे का म्हणा? हां, कंकुला म्हणायला घंटा लागते घंटा, कंकुला म्हणतात मला कंकुला. हां, मापासून काम करून घेणं का असं नाही का? मी का काम करणार दिसतो का तिला? मी सराईले घुमून आणतो ते मला घुमून आणू राहिली. माय माय पुरा घरातले कामं मला करायला लावू राहिली लगे. हां, लय शायनी दिसते ते मला तर. हां हां, मी नाही करत बाप्पा आता काम, काम कशी काय करणार मी? कंकुला म्हणतात मला कंकुला, मी का काम करणार का? हां, आता मी ना नाटक केलं ना पाय दुखाचं, सांगितलं बाईले मी ना की जो पाय माझा फ्रॅक्चर झाला होता म्हटलं, मी घसरून डबल त्या पायावर पडली म्हटलं बापा, पाय दुखू राहिला. हां, आता मस्त आराम करतो बाई माझ्या रूमात नाही. आणि त्याला म्हणतो आणून द्या मला पलंगवर ताट. कोण करत बसेन माय घरचे कामं धंदे? कधी मा घरी मी ना कामं नाही केले. हां, इथे येऊन बसली मी कामाच्या धाकानं. म्हटलं यायच्या सुना आहे, तीन तीन सुना आहे मस्त. हां, मस्त सेवा करतात म्हटलं माई, पलंगवर मला ताट आणून देतात. आणि हे का मला कामं करायला लावले का रोहिणी घरचे?
बापा रे, किती चालाक आहे मामी. हां, लयच चालाक आहे, पण मासमोर नाही चालीन म्हणा हे चालाकी. हे चालाकी आईसमोर, बाईसमोर, वहिनीसमोर, त्याच्यासमोर दाखवू म्हणा, मासमोर नाही चालते मामी चालाकी. मी मामीच्या रगरगपासून वाकिफ आहो. मला माहीत आहे मग मामी कधी काय करीन आणि काय विचार करीन आणि काय सोचीन, मला पहिलेच माहीत राहते. हं? थांबा म्हणा, नाटक करू राहिला ना, मामीचं नाटकच काढतो आता मी. हां, पाय दुखू राहिला म्हणते ना, आता दाखवतो मी मामीला. मामी बिले शायनी बनते, पण म्हणतात ना अति शहाणा त्याचा बैल रिकामा. आता मामीला दाखवतो मी. कोई सहरी बाबू दिल लहरी बाबू हाय रे हाय रे, पग बांध जरा घुंगरू, मैं छम छम नचदी फिरा, मैं छम छम नचदी फिरा. माय माय माय, किती मजा येते बाप्पा, असं आराम करायला लय मजा येते. हां, मस्त असं आराम पाहिजे आणि पलंगवर ताट पाहिजे. हां, असं मस्त पंचपक्वानवालं, त्याच्यात गुलाबजामुन, आंब्याचा रस, कुरवड्या, पापडं, हां मस्त जिरा राईस, मटर पनीर, शाही पनीर, हा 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 हां मसाला भेंडी, वाव, मस्त असं आणून दिलं ना कोण मस्त पलंगवर ताट, तर इतकी मजा येते. आणत होत्या मला बाईच्या सुना, मला पलंगवर असं मस्त ताट आणून देत होत्या. माया चालल्या गेल्या त्याच्या माहेरी, कायले गेला आणि कायले नाही तर. हां, माझ्या जीवाच्या मागं कावला आला नाही तर मला कामच करायला लावू राहिली ती रोहिणी. त्या रोहिणीला म्हणा की हं, माझ्याजवळून कामं करून घेणं का असं नाही का? हां, कंकुला म्हणते मला, कंकुला, हां कंकुलापासून काम करून घेणं का असं नाही का? हे देवा, माझं असं ताट येऊ दे रे बाप्पा, मस्त असं आयतं वितं मस्त बनवलेलं, मस्त पंचपक्वानवालं. हां हां मजाच येऊन जाईल. मी एवढी आळशी बाई आणि ते रोहिणी मला कामं करायला लावू राहिली घरातले. हं, मापासून काम करून घेणं असं नाही. मामी, ओ मामी, मामी हाय का रूमात? नाही ते आली, शैतानचं नाव घेतलं, शैतान हजर. कंकुला नाटक चालू कर आता, तू चालू कर, ॲक्टिंग चालू कर, तू ॲक्टिंग स्किल दाखव आता. अरे बापा रे, अरे देवा देवा देवा, किती पाय दुखू राहिले रे बापा, देवा एवढा त्रास नको देऊ रे बापा मले. अह, अरे बापरे, लय पाय दुखू राहिला. आली का हो माय रोहिणी? ये ना माय, ये रूममध्ये येऊ मी, ये लवकर. मामी अशी बोलू राहिली जसं काही मला काही माहीतच नाही. काय म्हणून राहिली हो बाई रोहिणी? वा वा, मामीची ॲक्टिंग पाहा ना, पुरी ओव्हर ॲक्टिंग करू राहिली, पुरी वळकू राहिलं नाटक करू राहिली म्हणून. किती ओव्हर ॲक्टिंग करते बापा हे मामी, बापा रे, फक्त कामाच्या धाकानं नाटक करत आहे. काय झालं बाई रोहिणी, काय म्हणून राहिली? मामी काय झालं तुम्हाला? काही नाही हो बाई रोहिणी, माझी तब्येतच नाही बाई ना चांगली, हे पाय दुखू राहिला माया, तब्येतच नाही माया चांगली, तब्येतच नाही आहे. काय झालं तुम्हाला? काही नाही हो बाई रोहिणी, हे पाय नाही का पाय, ते तुला माहीत आहे ना, माझा पाय फ्रॅक्चर झाला होता, डबल त्याच पायावर पडली रे देवा. ओ लय दुखू राहिला बाई रोहिणी, लय दुखू राहिला. मी काय म्हणतो, तू आलीस तर आता थोडीशी बाम लावून देते का बाई मा पायाले? आ लावून दे हो माय थोडीशी बाम, थोडंसं चोय दु चोय चाय करून दे बरं मग पाय लय दुखू राहिला. आ लय दुखू राहिला हो बाई रोहिणी, लावून देतो का मग थोडी बाम? हो हो लावून देतो ना, लावून देतो. कुठं आहे तर? इकडे बरं, या ड्रॉवरमध्ये आहे, तिथून घे. हो हो मामी, हो हो, थांब तुला दाखवतो आता दणका. बापा मामी उठा उठा लवकर उठा मामी उठा, मामी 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 उठा लवकर. आता मामी इले काय झालं, काय झालं बाई रोहिणी? मामी उठा ना, उठा लवकर लवकर उठा, तुम्हाला तुमचा जीव वाचवायचा असेल तर उठा लवकर लवकर उठा. माय बाई काय झालं रोहिणी, काऊन उशीर तोंड केलं तुला, काय झालं, काऊन उठा? मामी साप साप, मामी मामी उठा उठा, तिथं साप आहे, मामी मामी. काय साप? अबे कुठे आहे साप, कुठे माय, कुठे आहे साप, कुठे आहे? माय बाई कुठे आहे, कुठे आहे साप? माय बाई कुठे आहे, मा रूमात नाही साप, बापरे, अरे देवा कुठे आहे माय, कुठे आहे रोहिणी, रोहिणी? बापा मामी तुमचा तर पाय दुखत होता ना, ते सोड, कुठे आहे साप, दाखव पहिले मला, दाखव.
मामी तुमचा तर पाय दुखू राहिला होता ना? ते सोड माय, पहिले साप कुठे आहे ते दाखव. मामी तुम्हाला काय वाटलं मी पागल आहो? पागल आहो मी? आता माय बी हे कोण हसू राहिली आता अशी? काय मामी माय बी काय झालं तुला अचानक? मामी कमसे कम नाटक तर असं करा की आम्हाला ओळखून यायला पाहिजे म्हणून. म्हणजे आता कुठं गेला तुमचा पायाचा दर्द? हां तुमच्या आता पायातलं दुखू राहिलं होतं ना, लय पाय दुखत होता ना तुमचा, फ्रॅक्चर झाला होता, त्या पायावर डबल पडल्या म्हणे आणि पाय दुखत आहे म्हणे माया, असं आणि तसं म्हणून राहिल्या होत्या. आता कुठं गेलं त्या पायाचा दर्द कुठं आहे? का तुम्ही तर मला चांगला टणटण दिसू राहिला बाप्पा. पलंगावून तुम्ही ना खाली उडी मारली, इकडे पयाला तिकडे पयाला, इकडे पाहू राहिला तिकडे पाहू राहिला, तेव्हा तुमचा पाय दुखून होता राहिला का? हां दुखून होता राहिला पाय? माय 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 कंकुला फसली हो बाई, तू फसली आता, फसली चांगलीच फसली. तुला पहिलेच समजायला पाहिजे होतं हे पोरगी मोठी शातीर आहे म्हणून. हं? पहिलेच समजायला पाहिजे होतं तुले, फसली तू आता चांगली, फसवलं तुला या पोरीनं. काय मामी कंकुला नाटक चालू करा आता आपलं. आता माय बाई व, अरे बापा रे देवा रे, लय पाय दुखू राहिला रे बापा, लय दुखू राहिला रे बाय. काय मामी किती नाटक करसान तुम्ही, किती नाटक करसान, नाचुकले कामं नाही करायला लागले पाहिजे म्हणून. समजलं ना मला, समजलं ना नाटक करू राहिला तुम्ही, समजलं. आता हे ॲक्टिंग माझ्यासमोर करू नका, माझ्यासमोर तर बिलकुल नाटक करू नका. हां सर माहिती आहे मला, सर माहिती आहे, मी तुमच्या गोष्टी बी लपून पुऱ्या ऐकल्या. हां जोरजोरान बडबड करू राहिल्या होत्या, बोलू राहिल्या होत्या खिडकीतून, मी ना ते सर ऐकलं. हां आणि मी ना तुम्हाला रंगे हात पकडायसाठी हे नाटक केलं आणि तुम्ही मा नाटकात फसल्या. आणि तुम्ही माझ्यासमोर तर हे असे दिखावा तर काही दाखवूच नका. हा दिखावा तुम्ही आईसमोर दाखवा, आई यकीन करीन, आणि माझ्या बहिणीसमोर दाखवा, माझी बहीण बी यकीन करीन, पण मी नाही. मी तुमच्या रगरगपासून वाकिफ आहे, मला माहिती आहे तुम्ही कशा आहेत. नाही ना बाई रोहिणी, खरंच दुखू राहिला ना माझा पाय, खरंच दुखू राहिला. मामी तुम्हाला लाज नाही वाटत का? किती नाटक करसान तुम्ही अजून? हां किती नाटक करसान? नाही हो बाई रोहिणी, मी कायले नाटक करू हो माय, कायले नाटक करू, खरंच लय दुखू राहिला हो बाई मा पाय, लयच दुखू राहिला निरा. मामी आता नाटक करून काही फायदा नाही ना, माझ्यासमोर तुमची पुरी असलीत आली, पुरी असलीत आली, आता नाटक नका करू. चांगला टणटण इकून तिकडे तिकून इकडे पहू राहिल्या होत्या. हां तो तेव्हा तुमचा पाय नव्हता दुखत का? हं तेव्हा नव्हता दुखत का? आणि आता माझ्यासमोर नाटक करू राहिल्या. चला उभ्या व्हा तुम्ही लवकर, उभ्या व्हा आणि माझ्यासमोर नाटक नका करू आता, उभ्या व्हा. नाही हो बाई रोहिणी, नाटक नाही करत आहे मी, खरं दुखत आहे माय, खरं दुखत आहे. काय मामी खोट्या बोलता, आता तुम्ही कुद्या मारत होत्या इकून तिकडे तिकून इकडे, काय खोट्या बोलता मामी तुम्ही बी? हां कंकुला फसली तू, फसली तू या चालमध्ये तूच फसली आता. तुला समजायला पाहिजे होतं हे पोरगीला शातीर आहे म्हणून, हे लहानपणापासूनच अशी आहे पोरगी, माहिती आहे ना मला. आता मामी माझ्यासमोर तुमचं खोटं समोर आलं ना. हो बाई रोहिणी, मला ना कामं करायची जीवार येते बाई ना, माझ्यानं कामं होत नाही, मी एकदम ऐदी खटारा म्हणून मी नाटक केलं व. पण तू आईला नको सांगशील हां मी नाटक करत होते म्हणून, आणि बाईला नको सांगशील ना? नाही नाही मी तसं आईला सांगेन, आता बोलवतो मी आईले. आई आई रोहिणी राहू दे ना, राहू दे ना बाई, नको सांगू ना आईले. हां सांगू नको ना बाई, सांगू नको ना, तू तर चांगली पोरगी आहे ना, नाही चांगली पोरगी आहे ना तू. हां सांग सांगत नाही ना, हां सांगत नाही ना, मामीची लय चांगली पोरगी आहे, नाही सांगत ना मामी? हा मस्का मला नका लावू तुम्ही. नाही हो बाई, नाही हो बाई, ताईला नको सांगू हा, हां नको सांगू ना. मग ठीक आहे मी नाही सांगत, पण पुरा स्वयंपाक तुम्हाला करावा लागेल घराचा, झाडू पोछा गिछा सर्व तुम्हाला करावं लागेल, मी तुम्हाला मदत काहीच नाही करू लागेल कामात नाही. माय कंकुला फसली बाई तू, डबलची फसली. हां थोडंसं काम करायला काय तू न जीव काळेपणा केला ह्या पोरीनं, पुरं काम तुझ्या भरोशावर सोडून दिलं आता. तू या चालमध्ये तुलाच फसवलं. मग सांगा मामी, तुम्ही घरातले कामं करता का मी आताच जाऊन आईला सांगू की मामी नाटक करत होती, मामीला मी रंगे हात पकडलं. काय बाई फक्त काम करायचे, काम करणं मला पसंत येते. हां हां तशी बसू बसू निरा हातपाय आकडून गेले माई. करतो ना मी काम, पुऱ्या घरातले कामं करतो, तू कोणतंच काम नको करू. हां आयतं टाट आणून देतो मी तुला पलंगवर, फक्त फक्त आहे ना तर आईला सांगू नको. हां माझ्या नाव नको सांगू. करतो ना मी पुरे कामं करतो घरातले, मला तर काम करणं खूप आवडते. बरं मामी करा मग तुम्ही कामं, मी तुमच्या रूममध्येच आराम करतो. माझ्या रूमात नाही, म्हणजे माझ्याच घर आहे तर हा रूम बी मायाच आहे तसं पाहिलं तर, पण तुम्हाला दिलेला आहे. नाही नाही तू ये घर आहे बापा, सर सर पुरं घर तू आहे आणि घरातले सारे रूम बी तू आहे, तुझ्याच रूम आहे. कर ना माय, कर आराम, मी काय म्हणू. हां मी कोणा बापा, मी पाहुणे आली चार दिवसाची. हां कर ना माय आराम कर, तुझ्याच रूम आहे, तुझ्याच घर आहे. हां नाही तुम्ही बोलले असेल तर सांगितलं बा तुम्हाला, आठवण करून दिलं. नाही नाही बाई आठवण आहे मला सर्व, तुझ्या घर आहे म्हणून. मामी टाईमपास नका करू. हां टाईमपास करसान तर लय टाईम होऊन जाईल स्वयंपाकाले. हां दादा गीता जेवायला पण येणार आहे, पटकन तुम्ही स्वयंपाक बनवा जाऊन. आणि नंतर मग सर्व सर्व भांडे गिंडे बी घासून घेसान आणि किचन आहे ना तो गॅसचा वटा किचन किचन स्वयंपाक झाल्याबरोबर साफ करून घेसान. आईला आवडत नाही बरं किचन गंध राहिलेलं. हो हो मालकीन हो. बरं जा मामी, टाईमपास नका करू, टाईम वेस्ट होऊ राहिला फालतूच्या फालतू. काय पोरगी अरे बुवा, मोठी अज्जात पोरगी आहे, लय अज्जात पोरगी आहे, मला फसवलं या पोरीनं. काय म्हणून राहिलं मामी? मी काही नाही काही नाही, मी म्हणत होती किती चांगली आहेस तू माय, काय चांगली पोरगी आहे माय, काय चांगला स्वभाव आहे, किती मोठं मन आहे तुझ्यावालं. माय हातपाय अकडले होते पुरे, तर तुला मायवाली चिंता आहे. हां तुला वाटलं की मामी कामधंदे करीन तर हातापायाचा अकडावा चालला जाईल, म्हणून तुम्हाला कामं करायला सांगू राहिली. किती चांगली पोरगी आहे तू. Thank you मामी, ते तर मला माहीत आहे मी खूप चांगली आहे म्हणून. बरं जा आता तुम्ही लवकर लवकर कामं करा. काय झालं रोहिणी, मामी काऊन एवढं जोरा जोराने बोंबलत होती आणि तू आई आई काऊन करत होती? काय झालं का? काय झालं मामी, काय झालं? अरे काय झालं का? काही नाही झालं, काही नाही झालं. रोहिणी काय झालं का? तसं पाहिलं तर खूप काही झालं आणि तसं पाहिलं तर काही नाही झालं. ह्या पोरीच्या दिमागात खरंच थोडा फरक आहे, खरंच फरक आहे. आणि आईला काय आवाज देत होती? आई सध्याच झोपली, आईनं गोळ्या घेतल्या आणि आई झोपली. काय काम होतं? काम होतं मला थोडंसं आईसोबत. काऊन मामी? जातो ना रोहिणी, मी कामं करतो ना. नाही नाही काही काम नव्हतं आईसोबत. मामी तुमची तब्येत खराब आहे ना, पाय दुखू राहिला ना, तुम्ही आराम करा ना. नाही नाही अचानक माझी तब्येत चांगली झाली, चांगला झाला मा पाय. माहीत नाही रोहिणीनं कोणती तरी गोळी आणून दिली मला. हां ते गोळी घेतली बाई मी ना, आणि तिनं पायाची थोडीशी मालिश गिलिश करून दिली, पायाचा दर्दच भागून गेला. मामी मी लय चांगली आहे ना, खूप चांगली, खूपच चांगली आहे तू. नाही नाही काय झालं हो? काय बोलू राहिले हो तुम्ही? काय झालं काय झालं काय होणार? काही नाही झालं, काही नाही झालं आहे ना रोहिणी, काही नाही झालं ना? हो बाई काही नाही झालं. रोहिणी चल मी जातो, स्वयंपाक बनवतो मी. हां तुला काही खायचं आहे का? तुझ्या आवडीचं काय बनवू? मामी तुम्ही एक काम करा, शाही पनीर बनवा, मसाला भेंडी, हां आंब्याचा रस, गुलाबजामुन, कुरड्या, पापडं, असं पलंगावर आयतं ताट आलं ना मला तर मजाच येऊन जाईल. नाही अरे देवा, हिनं पुऱ्या गोष्टी ऐकल्या माया, पुऱ्या गोष्टी ऐकल्या. बघ कंकुला, तुला काय एवढ्या जोरजोराने बोलायची गरज आहे? म्हणत नाही बोलू शकली होती. काय बोलू राहिली? शाही पनीर मामीला काय बनवता येते? चला मामी मी बनवू लागतो तुम्हाला, शाही पनीर बनवतो चला. बाई तू काय करतं कामं? ते मामीचे हातपाय अकडले म्हणते, तर मामीला थोडेसे कामं करायचे आहे, म्हणजे हातपाय अकडले तर ते असे मोकळे होऊन जाते. काऊन मामी? हां हातपाय अकडले ना तुमचे, तुम्हाला कामं करायचे आहे ना हातपाय मोकळे करायसाठी?
मला राग तसा येऊ राहिला पोरीचा, असं वाटतं मुस्काळल्यात नाही द्या, पण आता काय करू? हां, फसली ना मी, फसली, चांगलीच फसली. रोहिणी बरोबर बोलत आहे तू. रोहिणी कधी गलत नाही बोलत, कधी गलत नाही बोलत. मामीला काय झालं? जा मग, टाइमपास नका करू, लवकर स्वयंपाक बनवा, मी वाट पाहू राहील तुमची. हो हो बाई हो. रोहिणी, हे मामीला काय झालं? तुला काही शैतानी केली का डबल? नाही नाही बाई, मी ना काही नाही केलं, काही नाही केलं पप्पा मी ना. नाही नाही, तुला काही ना काही केलं असं. नाही हो माय, तुला खोटं वाटतं तर ऑडियन्सला विचार. काय म्हणते मी ना काही केलं का? <laughs>